तर सर, आजचा प्रोग्राम, पहिली मीटिंग त्या लवडा लसूण संग आहे, दुसरी मीटिंग त्या शेमण्या संग आहे.
हम्म. हा. आणि ते चुत्याचं काय आलं?
हा, तू येणार आहे आपली गांड घेऊन?
लवड्याला बोलवते रांड्या लवकर.
ए रांडाच्या, दिसते का नाही तुला?
मला शिवी? तुला माहित आहे का मी कोण आहे?
कोण आहेस तू लावड्या?
अरे सांग गेला कोण आहे मी.
रांडच्या, जरा स्वप्नातनं बाहेर ये. दिवसा ढवळ्या स्वप्न बघायचं बंद कर. चल लवड्या, बारा आठ पाळे, लई शहाणा आहेस. घे डबा, जा कामाला.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.